सुटला या मैदानातला गाडी क्रमांक 34 सुटला आणि 34 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला आणि इकडे आता दोघांच्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली विकास ड्रायव्हर अपशिंकराने. या मागा 35 लावून घ्या. बाला पुढे चालला होता परंतु शेवटच्या क्षणाला बैलानं कात्री मारली.
बैल बैल नाव सांग.
मगाजी सुंदर अशी गाडी पळाली. राजापूरकरांचा कॅप्टन आणि त्यांच्यासोबत पळाला फडतरवाडीकरांचा 4147. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली ड्रायव्हरने. त्याबद्दल ड्रायव्हरसाठी ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आहे. दोन्ही ड्रायव्हर मुरुमकरांसाठी. आपला मोबाईल चेक करा. 34 चेक केला जातोय. या मागा 35 लावून घ्या. आता आले तर आता म्हणा मुक्काम.